हॅलो एव्हरीवन, मी मयुरी. काल आपण Palazzo pant कशी कट करायची हे बघितलं होतं, तर आज आपण त्याच पॅन्टची शिलाई कशी करायची ते बघणार आहोत. पॅन्टची कटिंग आहे, मी फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट जे होते त्यावरती फ्रंटला एफ आणि बॅकला बी असं ड्रॉ करून घेतलेलं आहे, कारण शिलाई करताना आपल्याला समजावं की आपला फ्रंट पार्ट कोणता आहे आणि बॅक पार्ट कोणता आहे. तर जो आपला आपण जे शिलाईमध्ये आपण कटिंग करताना जे इथे वेस्टला अर्धा इंच डाऊन मार्क करून सेप देऊन जे कट केलेलं होतं हा भाग तो आपला फ्रंट पार्ट आहे आणि जो स्ट्रेट आहे तो आपला बॅक पार्ट आहे. तर मी दोन्ही बाजूला दोन्ही पार्टला तसं लिहून ठेवलेलं आहे. फ्रंटला फ्रंट मॅच करायचा आहे, राईट टू राईट कापड ठेवलेलं आहे आणि हे इथे कोपऱ्यात एकमेकांना मॅच करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मॅच करायचं आहे आणि अर्ध्या इंचाच्या अंतरावरून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारत असताना सगळ्यात पहिल्यांदा इथे मी फक्त अर्धा इंच एवढ्याच अंतरावरती एवढ्याच भागात शिलाई मारून घेणार आहे. एवढी शिलाई मारून घ्यायची आहे आधी. यानंतरनं आपण जे इलास्टिक पॅन्टला लावणार आहोत, मा मी किती घेतलेलं, माझं रेडी इलास्टिक आहे सव्वा एक इंच, त्यामध्ये मी पाव इंच पॉईंट पंचवीस एवढं मी एक्स्ट्रा अंतर ठेवलेलं, तर मी तेवढंच इथे मार्क करून घेणार आहे. तर जिथे आपण अर्धा इंच मार्क केलं होतं तिथून खाली दीड इंचावरती मी मार्क करून घेतलेला आहे. तुमचा बेल्ट किती इंचाचा आहे त्यानुसार तुम्ही इथे मार्क करून घ्यायचा आहे. आता हे मध्ये मी शिलाई केलेली नाही, बघू शकता, एवढं सोडायचं आहे आणि पुन्हा इथे आपण जे मार्क केलेलं आहे इथून पुन्हा अर्धा इंचाच्या अंतरावरून अर्धा इंचाच्या अंतरावरून कापड सेट करून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई करत असताना कापड कोणतंही ओढायचं नाही किंवा लूज सोडायचं नाही आहे, असं सिंपल पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. जर कापड ओढलं तर लहान मोठं होऊ शकतं. आणि ही जी क्रॉच लेंथचा जो आपला शेप आहे तो पूर्ण आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित मॅच करायचा आहे आणि शिलाई मारायची आहे.
शिलाई मारून झाल्यानंतर चेक करायचे आहे की बरोबर शिलाई आलेली आहे का. माझी थोडीशी इथं कमी आलेली आहे, तर मी इथं अजून एकदा शिलाई मारून घेणार आहे. डबलची शिलाई मारून झालेली आहे. आता ही शिलाई मारून झाल्यानंतर सेम याच पद्धतीने जे आपले बॅक साईडची बॅक पार्ट जो आहे तो सुद्धा सेम अशाच पद्धतीने एकमेकांवर राईट टू राईट ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. इथे शिलाई मारत असताना स्ट्रेट सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. फ्रंट पार्टला जसं आपण दीड इंच सोडलं होतं तसं इथे सोडायचं नाही. अर्ध्या इंचाच्या अंतरावरून शेपनुसार शिलाई मारून घ्यायची आहे. एवढे दोन्ही पार्ट शिलाई दोन्ही साईडला शिलाई करून झाल्यानंतर ना मी ते मार्क करून घेणार आहे. थोड्या थोड्या अंतरावरती मार्क करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला बेल्ट क्रॉस तयार होणार नाही, परफेक्ट तयार होईल. एवढी प्रोसेस झाल्यानंतर ना हे जे आपण फ्रंटचं कापड शिलाई केली होती ते मधून असं ओपन करायचं आहे.
शिलाईचं वरून अर्धा इंच फोल्ड करायचं आहे आणि पुन्हा जे आपण हे मार्क केलेलं आहे वेस्ट बेल्टचं तिथून व्यवस्थित फोल्ड करून फोल्ड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित इथे मॅच करून घ्यायचं आहे आणि शिलाई करायची आहे. शिलाई करत असताना एक लाईन एवढं अंतर सोडून शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करत असताना ही जी खालचा जो पार्ट आहे तो शिलाईमध्ये येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचा थोडा साईडला सारायचा आहे आणि व्यवस्थित बेल्ट मॅच करून शिलाई करून घ्यायची आहे. जास्त शिलाईत अंतर घालवायचं नाही, नाही तर आपला बेल्ट इलास्टिक त्यामध्ये ॲडजस्ट होणार नाही. इथं बघू शकता पूर्ण राऊंडला सिलाई करून झालेली आहे. हे जे ओपन आहे ते आपलं आतल्या बाजूला येणार आहे. हे असं केल्यामुळे आपण आपला जो इलास्टिक आहे ते आपण समजा कमी जास्त जर झालं साईजला तर आपण हे इथून ॲडजस्ट करू शकतो. जर इथून पॅक केला आणि इथे थोडीशी शिलाई ओपन ठेवून जर आपण इलास्टिक ॲड केलं तर नंतर ना आपल्याला इलास्टिक कमी जास्त करता येत नाही.
त्यासाठी अशाच पद्धतीने शिलाई करायची. यानंतरनं प्लाझोचा जो खालचा बॉटमचा जो बेल्ट आहे तो आता आपल्याला कसा करायचा ते आपण बघणार आहोत. तर मी इथे एक सिंपल स्ट्रेट अशी एक दोन इंचाची कॅनव्हास पट्टी घेतलेली आहे. पेपर कॅनव्हास आहे, दोन इंचाचं घेतलेलं आहे आणि लांबी माझ्या साईजनुसार पॅन्टीच्या जेवढी येत आहे बॉटमची तेवढी घेतलेली आहे. तेरा रुंदी होती कटिंग करत असताना, तेराचं डबल येत आहे सव्वीस, तर मी सव्वीस इंचाची पट्टी घेतलेली आहे. थोडीशी एक्स्ट्रा घेतलेली आहे, तेवढी चाल चालते, नंतर आपण ते कट करू शकतो. तर ते सिंपल फॅब्रिकवरती मी प्रेस करून घेतलेली आहे. साईडला या बाजूला मी अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे आणि हे फो या बाजूने फोल्ड करायला दीड इंचाचं कापड ठेवलेलं आहे. अर्धा इंचाचीच मी पट्टी ठेवलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. बॉटमच्या साईडचा कापड घेतलेला आहे आणि राईट साईड ठेवला आहे. आता या राईट साईडवरून राईट टू राईट ठेव ठेवायचं आहे आणि शिलाई करायची आहे. शिलाई करत असताना व्यवस्थित मॅच करून अर्ध्या इंचाच्या अंतरावरून व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित कट टू कट मॅच करून घेतलेला आहे आणि अर्ध्या इंचाच्या शिलाईवरून अर्ध्या इंचाच्या अंतरावरून शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करत असताना क्रॉस शिलाई करून घ्यायची नाही, अगदी स्ट्रेट शिलाई करून घ्यायची आहे. हीच आपली फायनल शिलाई आहे. शिलाई करून झाल्यानंतरनं इतर वेळी आपण सगळं मार्जिन अस्तरच्या साईडला घालतो, पण यावेळी काय करायचं आहे, हे सगळं मेन कापडच्या पाठीमागच्या बाजूला घालायचं आहे आणि व्यवस्थित फोल्ड करून प्रेस करून आपल्याला शिलाई मारायची आहे. इस्त्री करून शिलाई मारली तरीही चालू शकतं किंवा सिंपल हाताने प्रेस करून शिलाई मारली तरीही चालेल. शिलाई मारत असताना कुठेही चुनी येऊन द्यायची नाही.
व्यवस्थित आधीच्या शिलाईच्या सेंटरपासून शिलाई मारायची आहे. माझी इथे शिलाई मारून झालेली आहे. अशाच पद्धतीने शिलाई मारायची आहे. आता हे सगळं पलटी करायचं आहे असं ओपन, आणि हे जे एक्स्ट्रा जे आपलं कापड आहे पेपर कॅनव्हासपेक्षा जे एक्स्ट्रा कापड आहे ते पेपर कॅनव्हास कॅनव्हासवरती फोल्ड करायचं आहे आणि पेपर कॅनव्हासच्या किनारीवरून शिलाई मारून घ्यायची आहे. एवढी शिलाई मारून झाल्यानंतर हे एक्स्ट्रा कापड इथेच प्रेस करायचं आहे आणि ही जी शिलाई मारलेली आहे ती तेवढ्या अंतरावरती हे फोल्ड करायचं आहे आणि सेंटरपासून प्रेस हाताने असं प्रेस करायचं आहे आणि शिलाई मारायची आहे. असं केल्यानंतर असं केल्यामुळे इथे शिलाई करत असताना सुने येणार नाहीत, त्यामुळे हाताने अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे सेंटरपासून आणि मग शिलाई मारायची आहे. इथे बघू शकता आपली बॉटम पट्टी किती छान आणि व्यवस्थित तयार झालेली आहे. सेम याच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूचा सुद्धा बेल्ट तयार करून घेतलेला आहे. दोन्ही बाजूचं मी एक्स्ट्रा कापड सगळं कट करून टाकते.
आता राईट टू राईट कापड आपल्याला फोल्ड करायचं आहे बॉटममधून आणि व्यवस्थित बॉटम एकमेकांना जुळवून घ्यायचं आहे. जुळवल्यानंतर ना अर्धा इंचाच्या अंतरावरून शिलाई मारायची आहे. शिलाई मारत असताना पहिल्यांदा शिलाई लॉक करून घ्यायची आहे. इथपर्यंत आपलं स्ट्रेट शिलाई आहे. इथून पुढे आपली थोडीशी क्रॉस शिलाई होणार आहे. तर इथून क्रॉस शिलाई करत असताना इथे कुठेही पॉईंट बनवून द्यायचा नाही. जसं कटिंग केलेलं आहे तसाच सेपमध्ये अर्धा इंचाच्या अंतरावरून शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करत असताना कोणतंही कापड ओढायचं किंवा लूज सोडायचं नाही. सेम सिंपल पद्धतीने शिलाई मारायची आहे. आता इथे क्रॉच पॉइंटला हे दोन्ही कापड जे शिलाईचा अर्धा इंचाचा आहे ते ओपन करायचं आहे दोन्ही बाजूचं आणि सेंटरला शिलाईवर शिलाई मॅच करायची आहे आणि यावरून अर्धा इंचाच्या अंतरावरून शिलाई मारायची आहे. तुम्ही इथे बघू शकता आपलं व्यवस्थित कटिंग असल्यामुळे व्यवस्थित पॉइंटला पॉइंट मॅच झालेला आहे. या पद्धतीनुसार तुम्ही सुद्धा पॅन्ट बनवून बघा, तुम्हाला सुद्धा ही पद्धत खूप आवडेल आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की कळवा. इथे सुद्धा आपलं बॉटममध्ये ॲटोमॅटिक व्यवस्थित मॅच झालेला आहे कापड. बॉटममध्ये शिलाई लॉक करून एंड करायची आहे.
शिलाई करून झाल्यानंतर ना दोन्ही बॉटम एकमेकांना मॅच करून चेक करायचं आहे की दोन्हीची शिलाई बरोबर आलेली आहे का. तर इथे बघू शकता आपलं परफेक्ट आलेलं आहे. बऱ्यापैकी आता आपली पूर्ण पॅन्ट तयार झालेली आहे. आता आपण वेस्ट बेल्ट कसा लावायचा ते बघणार आहोत. तर वेस्ट बेल्ट लावण्यासाठी आपल्याला आपली जी काही रेडी वेस्ट आहे त्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे इलास्टिक. तर मी जी पॅन्ट बनवणार आहे याची वेस्ट राऊंड आहे एकोणतीस, तर मी साडे एकोणतीस इंचाचा बेल्ट घेणार आहे. एक्स्ट्रा कट करून टाकायचा आहे. एक्स्ट्रा बेल्ट का घेतला ते मी सांगणार आहे. आता आपण पूर्ण बेल्ट यामधून घेतल्यानंतर ना आपल्याला असा एकमेकांवरती ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारत असताना आपल्याला एक इंच एक्स्ट्रा जाणार आहे, त्यामुळे आपल्या रेडी वेस्टपेक्षा आपला अर्धा इंचाने रेडी बेल्ट कमी होणार आहे, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर इलास्टिकच्या सेंटरपासून व्यवस्थित पिन लावायची आहे. पिन लावून झाल्यानंतरनं ही जी आपली ओपन करायची जी बाजू आहे ती आपल्याला लॉक करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला इथून बेल्ट यामधून घेताना मध्येच निघणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी इथे पिन लॉक करून घेतलेली आहे, अजिबात निघत नाही. हे जे आपण फ्रंट साईडला जे आतल्या आत मार्जिनमध्ये थोडंसं ओपन ठेवलेलं आहे तिथून आपल्याला बेल्ट आत घालायचा आहे. आणि ओवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण राऊंडला आपल्याला बेल्ट इलास्टिक ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करत असताना कुठेही चुनी किंवा असं क्रॉस बेल्ट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तुम्ही इथे बघू शकता आपला बेल्ट तयार झालेला आहे. हे जे एक्स्ट्रा जे झोळ आलेलं कापड आहे ते सुद्धा आपल्याला सगळ्या बाजूने एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला ही पिन काढून घ्यायची आहे आणि हे जे आपलं इलास्टिक आहे ते एकमेकांवरती अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि पिन लावायची आहे. आणि असं ओढायचं आहे. एवढी प्रोसेस झाल्यानंतर ना आपल्याला हे दोन्ही बेल्ट एकमेकांवर अशा पद्धतीने ठेवून शिलाई मारायची आहे. यावरती अशी उभी शिलाई मारायची आहे जेणेकरून हे दोन्ही फिक्स इथेच होतील आणि एक इंच एवढंच यावरती असं ठेवायचं आहे इलास्टिक आणि शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला बेल्ट लॉक करून घ्यायचा आहे आणि हे हा जे आपले वेस्ट बेल्ट आहे तो असा ओढायचा आहे. असं ओढल्यामुळे सगळ्या बाजूला एकसारख्या प्लीट्स पडणार आहेत आणि हा बेल्ट आत आपल्याला घालायचा आहे.
ही जी ओपन बाजू आहे ती आपली आतल्या बाजूला असणार आहे, त्यामुळे फ्रंट साईडने आपला लुक चांगलाच येणार आहे. तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने बेल्ट बनवल्याने आपला बेल्ट हा व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये तयार होतो. बायचान्स जर आपली आपल्याला नंतरनं बेल्ट लूज किंवा टाईट जर झाला तर आपण इथून ओपन करून शिलाई इथली बेल्टची उसून आपण ॲडजस्ट करू शकतो. पण जर इथून जर लॉक केला आणि इथून शिलाई ओपन करून जर आपण बेल्ट आत आतमध्ये जर घातला आणि पुन्हा जर शिलाई लॉक केली तर नंतर ना आपल्याला शिलाई उसवावी लागते. त्यामुळे अशा पद्धतीने बेल्ट बनवायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आपली Palazzo pant शिवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही Palazzo pant कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला जर या व्हिडिओमधून जर काही नवीन शिकायला मिळालं असेल आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर फॉलो करा.